अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, नारळाला तडा जर गेला, कलश मांडणी जी केलेली असते आपण देवघरामध्ये, तर नारळाला म्हणजे तडा गेला किंवा आपण नुसतं नारळ पूजेला ठेवत असलो, कुठलीही पूजा असू द्या, पारायणाची असू द्या किंवा कुठलीही असू द्या, जर तडा गेला तर त्या नारळाचं काय करावं? आणि बऱ्याच महिला ही चूक करत असतात, म्हणून जबाबदारीने मी हा व्हिडिओ बनवला, कारण माझ्या घरात जे घडलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपण जर हा नारळ म्हणजे कसा जर यूज केला किंवा खाल्ल्यानंतर काय परिणाम आपल्या घरामध्ये होऊ शकतात, म्हणून ही चूक कधीही करू नका महिलांनो. तर आता सुरुवात करते आपल्या विषयाला. जर नारळ तुमच्या घरामध्ये तुम्ही कलश स्थापना केलेली असेल, कुलदेवी स्वरूपात जे नारळ असतं, श्रीफळ असतं, ते आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. नारळासारखं पावित्र्य कुठेही नाही. श्री म्हणजेच लक्ष्मी आणि श्रीफळ मानलं जातं, म्हणजे माता लक्ष्मीचं एक फळ म्हणून त्याची आपण पूजा करत असतो. कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण कलश स्थापना आपल्या देवघरामध्ये करत असतो. पण काही काही संकेत असे असतात की त्या कलशाने आपल्याला म्हणजे आपल्यावरचं जे आलेलं संकट असतं ते ओढून नेत असतं, म्हणजे एवढी शक्ती त्या नारळामध्ये असते आणि आपण पूजा केल्यानंतर त्यामध्ये ती शक्ती जास्त प्रमाणात प्रभावित होत असते. आता तुम्हाला असा सांगायचा विषय माझा झाला की जी मी कलश स्थापना नारळाची केलेली होती, कधीही आतापर्यंत माझ्या घरामध्ये नारळाला तडा गेलेला नव्हता, फक्त एकच वेळा गेलेला होता सुरुवातीला, त्यानंतर कधीच असं घडलं नाही. कलश स्थापना मी जेव्हापासून केलेली आहे, आता जवळजवळ चार पाच पाच एक वर्षे तर आरामात झाले, पण कधीही या पाच वर्षात घडलेलं नाही. कोंब येत असतो, मी शेतात लावायला देत असते, पण पहिल्यांदा असं घडलं की मी जेव्हा पण मंगळवारी आता कलश मला भरायचा होता ह्या मंगळवारी, तर मंगळवारच्या दिवशी मी कलशाचं नारळ घेतलं आणि आपण म्हटलं पाणी वगैरे कळस घासू आणि साफ करू, तर तेव्हा मी बघितलं तर माझ्या कलशावरच्या नारळाला पहिल्यांदा तडा म्हणजे तडलेलं आहे. आता बऱ्याच वेळा आपण स्वतःच्या मनाला आवर घालण्यासाठी किंवा आपण असं म्हणत असतो की वातावरणामुळे बरेच व्हिडिओ बघतात किंवा कुठेतरी ऐकत असतात, गुगलवर सर्च करतो, तिथे असं मिळतं की आपल्या वातावरणामुळे बदलामुळे किंवा हिवाळा आहे उन्हाळा आहे या कारणाने, आणि मला देखील तसं वाटत होतं की त्यामुळे देखील तडा पडत असतो. पण आध्यात्मिक दृष्ट्या जर बघितलं, नारळाला तडा गेले गेलेला असला म्हणजेच आपल्या घरावर येणारं संकट जे असतं ते नारळ घेत असतं. त्यामुळे माझ्या ज्या कलशावरच्या नारळाला तडा गेलेला आहे मी तुम्हाला दाखवते, तर या पद्धतीने होता. हे बघा, तुम्हाला दिसला असेल इथे या पद्धतीने गेला. आणि मी मंगळवारी हा बघितला जेव्हा मी चेंज करायला घेतला तेव्हा. तसंच मी तुम्हाला सांगेल, आता एक नारळाला तडा गेला असता म्हणजेच मी मान्य केलं असतं किंवा मला वाटलं असतं काहीतरी वाईट बाधा येणारी असेल म्हणून टळलेलं असेल आणि मनाचं म्हणजे हे केलं असेल. पण तुम्हाला एक सांगू का, जो मी गुरुचरित्र पारायणाचा kalash ठेवला ठेवला होता पारायणाच्या काळामध्ये, आता बऱ्याच महिला अनुष्ठान करत असतात, गुरुचरित्राचं असू द्या, व्यंकटेश स्तोत्राचं असू द्या, स्वामी चरित्र सारामृतचं असू द्या, नवनाथांचं कुठलंही असू द्या, तुम्हाला सांगते मी, जर तुम्ही kalash मांडलेला असेल किंवा नारळ तिथे ठेवलेला असेल त्या नारळाला देखील तडा जाऊ शकतो, जसा माझा गेलेला आहे. गुरुचरित्राचं पारायण मी जे काही केलं त्या नारळाला तडा गेला. सोमवारी उद्यापन केलं आणि मी नारळ उचलून बाजूला म्हणजे ठेवलं, पूजा वगैरे सगळी आवरली आणि मंगळवारी जेव्हा मी हा नारळ बघितला तेव्हाच हा नारळ देखील तिथे ठेवलेला होता आणि तोही बघितला, तो अशा प्रकारे झाला. मात्र हे दोन नारळ हा तर आता मी नवा आणलेला होता जेव्हा kalash स्थापना केली त्याच्या आधीच, त्यामुळे याला देखील तडा गेला. म्हणजे याचा अर्थ काय समजावा की आपल्या घरातील येणारी जी बाधा होती, माझी कुलस्वामिनी जी आहे त्यांनी माझ्या घरातलं जी वाईट शक्ती, वाईट बाधा येणारी ती टळली आणि गुरूंच्या कृपेने म्हणजे गुरुकृपा देखील झाली माझ्यावरती. हे लक्षात घ्या. मी याचा अर्थ असा काढला. त्यानंतर तुम्हाला सांगेल, ह्या कलशा नारळांमध्ये पाणी आहे, ओले आहेत, पाणी आहे, तरी देखील तडा गेला. आणि वरून मी ओलं त्यांना नेहमी सतत ओलावा ठेवत असते, नारळांना कधीही सुकू देत नाही. मी मागे पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, या नारळामध्ये पण पाणी आहे, खूप जड देखील आहे, भरीव आहे, तरी देखील तडा गेला. या दोघी नारळांना तडा गेला. आता ही झाली म्हणजे एक आपण समजायचं की आपल्या घरात नकारात्मकता होती, ते खेचून घेण्याचं काम या नारळांनी केलं. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेले होते, आता मी त्यांना विसर्जन करणार आहे. तर मी केंद्रात दादांना जेव्हा फोन केला, बऱ्याच महिला काय चूक करतात, जे नारळ असतात आपण काय करतो तर फोडावं, आणि हे मला देखील पूर्णपणे माहिती नव्हती, त्यामुळे मी पूर्ण माहिती घेतली आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे नारळ आपण बऱ्याच वेळा काय करतो, फोडतो, खराब निघालं तर ते विसर्जन करतो. आणि ते मी देखील सांगत होती आधी तुम्हाला, पण माझी देखील म्हणजे पूर्ण माहिती नव्हती, पण माझ्यावरती प्रसंग आला तेव्हा मला कळालं. तर विसर्जन करावं असं सांगतात आणि चांगलं निघालं तर त्याचा आपण प्रसाद बनवून खावा. तर ही चूक कधीही कुणी करू नका, कारण मी केंद्रात दादांना फोन केला आणि केंद्रातील दादांना हे हा प्रश्न विचारला. एक नारळ राहिलं असतं तर मी मनावर घेतलं नसतं, पण दोघीही नारळांना तडा गेलेला होता आणि तडलेले नारळ बघून मला एक कुठेतरी वाटलं की दादांसोबत आपण बोलावं. आणि गुरुचरित्राचं पारायणाचं नारळ जे असतं ते खूप पावित्र्य असतं त्यामध्ये. आणि मी तुम्हाला सांगेल की ते नारळाचा प्रसाद म्हणजे खूप खूप त्याच्यात शक्ती असते. एवढे मंत्रस्तोत्र आपण जे काही असतात केलेले. तर दादांनी मला सांगितलं की ताई, हे जे नारळ आहे ते तुमच्या घरात ठेवायचे नाही जास्त वेळ, आणि हे नारळ आपण जेव्हा आपण तडलेलं असेल, आता पारायण चालू असताना जर तडा पडलेला तुम्हाला दिसत असेल तर ते पारायण होऊ द्या पूर्णपणे, त्यानंतर तुम्हाला त्या नारळाचा प्रसाद बनवायचा नाही, फोडायचं देखील नाही आपल्या घरात. हे नारळ असंच्या असं ठेवावं, यांची हळदी कुंकू लावून पूजा करा आणि नंतर आपण वाहत्या पाण्यामध्ये त्यांना टाकायचं आहे, म्हणजे वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे, हे लक्षात घ्या. कधीही ह्या नारळांचा प्रसाद बनवून खाऊ नका. आपल्या घरात कोणी वाईट बाधा केली असेल, आता माझ्या घरात तर मला तर नाही वाटत, पण जी नकारात्मकता असेल किंवा आपल्याला माहिती नसेल कोणाची नजर कशी असते, तर ते खेचून घेण्याचं काम या नारळांनी केलं. पण एखाद्याच्या घरात वाईट बाधा जर असेल आणि ते इथे म्हणजे नकारात्मकता असते या नारळामध्ये, जर आपण फोडला, याचा प्रसाद बनवला तर ते परिणाम आपल्याला वाईट भोगावे लागतात. म्हणजे तो प्रसाद आपण सगळे आपल्या घरातले जेव्हा खात असतो तेव्हा त्याची जी शक्ती असते, नकारात्मकता असते, ती आपल्या सगळ्या कुटुंबाला भोगावी लागते. म्हणून ही चूक कधीही कोणीच करू नका असं मी तुम्हाला हात जोडून सांगेल. आणि या हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला वाटत असेल की खूप मदत होईल तर बऱ्याच लोकांना सांगा तुम्ही ह्या गोष्टी. जर असं झालं की तडा पडला किंवा काही झालं नारळाचा तर या पद्धतीने त्याची विल्हेवाट करायची. कधीही कोणी खाऊ नका, प्रसाद म्हणून बिलकुल खाऊ नका. यांची पूजा करा आणि विसर्जन करा. ही अत्यंत महत्वाची अशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि दादांनी ही जी माहिती मला सांगितली केंद्रातून ती मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा एक प्रयत्न केला. आणि एक म्हणजे मी सुद्धा तुम्हाला सांगते, पारायण पूर्ण होऊ द्यात, कुठलीही पूजा किंवा आपला कुलदेवीचा कलशावरचा नारळ असेल तो तडलेला दिसला तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही चेंज करा, हा वाहत्या पाण्यात विसर्जन करा आणि दुसरा आणून नंतर आपण त्याच दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी कलश स्थापना करू शकतो, काही हरकत नाही. तर मनात कुठलीही शंका नका घेऊ, म्हणजे एवढंच असतं की ती वाईट बाधा आपल्या घरातून बाहेर जात असते. पण मात्र हे जरी माहिती असलं पण प्रसाद बनवून कुणीही खाऊ नका, फोडू देखील नका त्या नारळाला आपल्या घरामध्ये, ठीक आहे. तर ही होती माहिती खूप महत्वपूर्ण आणि लक्षात आले असेल तुमची अशी अपेक्षा करते. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.